नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर ग्रहांच्या राजाला प्रसन्न केले तर आर्थिक चाचणीपासून चणचणीपासून मुक्ती नक्की मिळू शकते. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहे. ग्रहांचा राजा म्हणून सूर्यग्रहाला पाहिलं जातं. आजचा दिवस याच ग्रहांच्या राजाला समर्पित दिवस आहे. मग जर ग्रहांच्या राजाला प्रसन्न केलं तर आर्थिक चणचणीपासून मुक्ती नक्की मिळू शकते. काही लोक सूर्याला नियमित जल अर्पण करताना पाहायला मिळतात. चला तर मग पाहूया आर्थिक चणचणीपासून मुक्ती मिळवण्याचे रविवारचे हे काही उपाय आहेत. साधे सोपे उपाय आहेत, करून पहा, नक्की फरक पडेल आणि जाणवेल सुद्धा. तर रविवारचे विशेष काय उपाय आहेत ते जाणून घेऊया. आर्थिक संकटातून सुटका मिळवण्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात कुंकू मिसळून रविवारी वटवृक्षावर अर्पण करा. हा उपाय नियमित केल्याने तुम्हाला पैसे मिळू लागतील. संपत्तीत वाढ हवी असल्यास रविवारी रात्री उशीजवळ एक ग्लास दूध ठेवा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यावर ते बाभळीच्या झाडावर प्रवाहित करा. हा उपाय तुमच्या आयुष्यात पैसे वाढवण्यासाठी उपयोगी पडेल. रविवारी सकाळी स्नान करून सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. हा उपाय केल्याने पैशाची समस्या दूर होईल. रविवारी भगवान सूर्याची उपासना करण्याबरोबरच आदित्य हृदय स्तोत्र पाठ करा आणि विविध सूर्यमंत्रांचा जप करा. हा उपाय तुमच्यासाठी फलदायी ठरू शकतो. रविवारी शुद्ध कस्तुरी पिवळ्या चमकदार रंगाच्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात.
रविवारी लाल रंगाच्या वस्तू गरिबांना दान केल्याने धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. हा उपाय केल्याने तुम्हाला सूर्यदेवाची विशेष कृपा प्राप्त होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद.